नमस्कार, आम्ही डॉक्टर सौ इंदिराबाई भास्करराव पाठक महिला कला महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेविका आज आपल्यासमोर एड्स जनजागृती या विषयावर पथनाट्य सादर करणार आहोत. तर आपण बघूया की एड्स हा रोग कशामुळे होतो.
तुमच्या मोबाईलमध्ये जिओ टॅग घ्यायचा होता.
अगं, तुझं पण लग्न आहे 6 महिन्यांनी, तू पण टॅटू काढून घे. थांबा, हे काय करताय?
अहो, काय झालं?
एकच सुई वापरताय?
नाही, मला याच सुईने, मी एकच सुई वापरतो.
तुम्हाला माहिती आहे, एकच सुई वापरल्याने HIV होऊ शकतो?
दादा, माझी पण दाढी करून द्या.
या या, बसा.
अरे, हे काय करताय? एकच ब्लेड वापरताय?
काय दाढी हा, तर मग काय होतं?
अहो, याने HIV होऊ शकतं. एकच ब्लेड वापरू नये.
मला नव्हतं माहिती, पण माझं मी पैशाची बचत मुळे करतो, एकच वापरतो.
आता माझा आहे का आणि ही ब्लेड म्हणजे एकच ब्लेड प्रत्येक कस्टमरला वापरू नये, वेगवेगळे ब्लेड वापरा.
अहो अहो, ऐकताय का?
काय झालं?
एक आनंदाची बातमी आहे.
काय?
तुम्ही बाबा होणार आहात.
खरंच? हो.
आपली डॉक्टरकडे अपॉइंटमेंट आहे, आपल्याला जायचं आहे.
हां. नमस्ते डॉक्टर.
नमस्कार, कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्ही पॅरेंट्स होणार आहात, पण एकदा HIVची टेस्ट करून घ्या.
Okay doctor, thank you. हे घ्या तुमचे रिपोर्ट. तुमचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले, तुम्हाला HIV आहे.
जग सुना सुना लागे, जग सुना सुना लागे, कोई रहे ना जग अपना.
डॉक्टर, याच्यावर मग काही पर्याय?
तुम्ही अजिबात चिंता करू नका, बाळ एकदम सुरक्षित आहे, यावर इलाज आलेला आहे.
आता आपण बघितले की एड्स कशामुळे होतो, पण आता आपण बघूया की एड्स HIV कशामुळे होत नाही. एकत्र जेवल्याने किंवा सोबत जेवल्याने एड्स हा रोग होत नाही. गळा भेट केल्याने देखील HIV किंवा एड्स हा रोग होत नाही. हात मिळवणी केल्याने एड्स हा रोग होत नाही.
तुझं जॅकेट आहे ना मला.
एकमेकांच्या वस्तू वापरल्याने किंवा एकमेकांचे कपडे वापरल्याने एड्स हा रोग होत नाही. होऊन सारे एक संघ करूया एड्सचा प्रतिबंध. होऊन सारे एक संघ
प्रतिबंध.
संयम पाळा, एड्स टाळा. संयम पाळा,
एड्स टाळा.